श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हळदी कुंकू स्पेशल खास नवीन उखाणे पाहणार आहोत. तर हे उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन उखाण्यांचे व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, टिंबटिंब रावांमुळे मिळालं मला सौभाग्याचं लेणं. लग्नानंतर कपाळावर लावते लाल टिकली. लग्नानंतर कपाळावर लावते लाल टिकली, टिंबटिंब राव माझ्यासाठी बनवतील खमंग कुरकुरीत चकली. टिंबटिंबांची लाडकी लेक. टिंबटिंबांची लाडकी लेक, टिंबटिंबांची झाले लाडाची सून. टिंबटिंब रावांचं नाव घ्यायला, टिंबटिंब रावांचं नाव घ्यायला सुरुवात करते आजपासून. मराठीत चंद्र हिंदीत चांद. मराठीत चंद्र हिंदीत चांद, इंग्रजीत म्हणतात मून. टिंबटिंब रावांचं नाव घेते टिंबटिंब यांची सून. राधा रुसली म्हणून श्रीकृष्णाने वाजवली बासरी. राधा रुसली म्हणून श्रीकृष्णाने वाजवली बासरी, टिंबटिंब रावांसाठी माहेर सोडून आले मी सासरी.